आपल्या घराण्याचं कुलदैवत आणि कुलदेवी आपल्याला माहीत नसल तर नक्की काय करावं उपाय, तोच आज आपण या व्हिडिओमधून आपण पाहणार आहोत. त्यासाठी बांधवांनो हा व्हिडिओ नक्की पहा, कारण आपल्या जीवनाची जी सुरुवात आहे ही आपल्या कुळाच्या देवापासून आणि देवीपासून होते, त्यांच्या आशीर्वादानं. आणि आपलं हे जीवन, आपला हा संसार या भवरूपी सागरातून जर पार व्हायचा असेल या संसाराची नौका, तर आपल्या कुलदेवाची आणि कुलदेवीचा आशीर्वादाची फार आपल्याला गरज असते. तर बांधवांनो, मी एक व्हिडिओ बनवला होता याच्या अगोदर की आपल्या घरात कुलदेवी कुलदैवत जागृत आहे का, त्याची काही लक्षणे मी आपल्याला सांगितली होती. व्हिडिओ अनेक लोकांनी पाहिला, आवडला, परंतु काही लोकांच्या कमेंट आल्या की आम्हाला कुलदैवत माहीत नाही, कुलदेवी माहीत नाही, तर आम्ही हे कसं ओळखावं? तर बांधवांनो, त्यासाठी आपण दोन उपाय पाहणार आहोत. ते जर आपण उपाय केलं तर आपल्याला नक्की आपलं कुलदैवत कुलदेवी आपल्याला माहीत पडेल. तर बांधवांनो, आपण अनेक व्हिडिओ यूट्यूबवरती पाहिले असतील, काही लोकांनी केवळ पैशाच्या हव्यासापोटी खोटी माहिती टाकली असते. काही भोंदू लोक असतात, देवाच्या नावाखाली पैसे लुबाडणारे लोक असतात, त्यांनी बी काही व्हिडिओ टाकले असतील, ते पाहिले असतील. परंतु बांधवांनो, आजची जी माहिती, ती आजची माहिती माझ्या पूर्वजांच्याकडून आलेली माहिती, खरी माहिती. कारण बांधवांनो, विश्वास हा आपल्या पूर्वजांच्यावरती ठेवायचा असतो, विश्वास हा आपल्या आजी आजोबांच्यावरती ठेवायचा असतो, विश्वास हा आपल्या पंजोबांच्यावरती ठेवायचा, म्हणजे आपल्या जुन्या लोकांनी सांगितलं तेच खरं असतं बघा. तर बांधवांनो, त्यासाठी व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ जर आपल्याला आवडला बांधवांनो तर आम्हाला एक कमेंट नक्की द्या, ओम चैतन्य कुलदेवताय नमः अशी एक कमेंट नक्की द्या. मी हनुमंत पवार धारकरी, तुम्ही पाहताय मराठी मोटिवेशनल हिस्टरी चॅनल. तर बांधवांनो, कुलदैवत आणि कुलदेवी म्हणजे कुलस्वामी कुलस्वामिनी. तर बांधवांनो, आपल्या घरातील जे पूर्वज आहेत, जुने पूर्वज, हजारो वर्षापासून ज्या देवाची पूजा करतात, ज्या देवीची पूजा करतात, त्यांनाच आपण कुलदेव आणि कुलदेवी म्हणतो. त्यांचा आशीर्वाद आपल्या पाठीमागं सदैव असतो बघा. आपण कुठलंही कार्य असू, लग्न कार्य असो, आपल्या घरात मूल झालेलं असेल, आपण गाडी घेतलेली असेल, तर कुठं जातो? कुलदैवताला जातो बघा, आणि त्यांचा आशीर्वाद आपल्या पाठीमागं राहतो. तर बांधवांनो, या महाराष्ट्रात देशात असे अनेक कुटुंब आहेत की आपल्या पोटा पाण्यासाठी शहरामध्ये ती गेलेले असतात, मुंबईला गेले असतात, कोण दुसऱ्या राज्यात गेले असतात, कोण देशाच्या बाहेर सुद्धा गेलेले असतात, आणि त्या लोकांना आपलं कुलदैवत माहीत पडत नाही. परंतु बांधवांनो, एक सांगतो की आपल्या जुन्या लोकांना नेहमी विचारायचं की आपण कुठून आलोय, मूळ गाव आपलं विचारायचं. आणि ज्या मूळ गावामध्ये तिथं आपल्या आडनावाची माणसं निश्चित असतात, तिथं गेल्यानंतर समजतं की ती कुठल्या देवाची पूजा करतात, त्यांना विचारायचं, म्हणजे ते आपलं कुलदैवत समजावं.
आणि त्याचा टाक आपल्या घरामध्ये करावा देवीचा, देवाचा, आणि नित्यनामानं दरवर्षी त्या ठिकाणी जावं. परंतु बांधवांना असंही होतं, काही लोक अशी सांगतात की आम्ही पोट भरायसाठी आलो, परंतु आम्हाला आमचं मूळ गावच माहीत नाही, मग आम्ही कुलदैवत कसं ओळखावं, कुलदेवी कसं ओळखावं? तर बांधवांनो, त्यासाठी पहिला उपाय पाहणार आहोत आणि त्या उपायाने जर आपल्याला काय नाही झालं तर बांधवांनो शेवटचा एक सोपा उपाय तो सुद्धा आपण पाहणार आहोत. तर बांधवांनो, प्रत्येक गोष्ट ही विश्वासावरती निश्चित असते. ज्या ठिकाणी विश्वास असतो त्या ठिकाणी देवाला सुद्धा यावं लागतं. बांधवांना अजून थोडक्यात सांगतो की बांधवांना, आई कुठेही गेली किंवा मूल कुठेही गेलं तर आईचं प्रेम हे कमी होत नाही. आई शेतामध्ये कामाला गेली, मूल जर छोटं घरी असेल तर बांधवांनो ती त्या ठिकाणी काम करत असते, परंतु तिचं लक्ष हे आपल्या मुलापाशी असतो. त्याप्रमाणेच बांधवांनो, हजारो वर्षापासून तुमच्या कुळाने त्या देवीची सेवा केलेली आहे, त्यामुळे देवीचा लक्ष हे तुमच्याकडे निश्चित असते. तुम्ही तिच्याकडे जाताल ही तिच्या आतुरतेने वाट पाहत राहते बघा ती देवी आणि ते दैवत आतुरतेने वाट पाहत राहतं. त्यामुळे वर्षातून एकदा तरी जावंच लागतं तिथं आपल्याला. तर बांधवांनो, आपल्याला प्रथम उपाय पाहूया. त्या घरात जे मंदिर आहे, सोपा उपाय, देवीचा वार मंगळवार असो किंवा शुक्रवार असो, तुम्हाला जो योग्य वाटेल तो वार निवडा. आपण मंगळवार जर निवडला तर बांधवांनी एक नारळ आणायचा, जुना नारळ अजिबात आणायचा नाही, नवीन नारळ आणायचा, मोठा, शेंडी काढायची नाही. घरातल्या ज्या मोठ्या व्यक्ती आहेत, आपले आई वडील असो किंवा जे का मोठे करते व्यक्ती आहेत, त्या दोघांनी तो वार निवडायचा मंगळवार, आणि भीमसेन कापूर आणायचा आणि बांधवांनो तो कापूर नारळावरती ठेवायचा आणि कापूर जोपर्यंत जळतोय पेटवल्यानंतर बांधवांनो म्हणजे तोपर्यंत ओम चैतन्य महाकुल देवताय नमः, ओम चैतन्य महाकुल देवताय नमः, ओम चैतन्य महाकुल देवताय नमः, ओम चैतन्य महाकुल देवताय नमः असा मंत्र जो आहे तो दोघांनी बी डोळे झाकून अगदी मन लावून हा मंत्र जोपर्यंत तो कापूर त्या ठिकाणी आहे जळत तोपर्यंत तो मंत्र म्हणत राहायचा मनापासून. तर बांधवांनो, 21 दिवस आपल्याला या गोष्टी करायच्यात, 21 दिवस. आणि हा मंत्र जपताना आपल्या मनामध्ये बांधवांनो हृदयामध्ये जो विचार ठेवायचा की हे कुलदेवता तुम्ही कुठं आहात, तुमचं आम्हाला दर्शन घडू द्या आणि आम्हाला नक्की काय ते सांगा, तुम्ही कुठं आहात, आम्ही तिथं नक्की येणार आणि तुमच्या दर्शन घेणार, तुमचं टाक आम्ही आमच्या घरात बनवणार. बांधवांनो, हे सोप्या भाषेत शब्द आहेत. आणि हे 21 दिवस करताना जर नारळात तडा गेला, काही वेळेला काय होतं, नारळ गरम होतो, अपशकून अजिबात समजायचा नाही, लगेच दुसरा नारळ आणायचा आणि दुसऱ्या मंगळवारी असाच मंत्र बोलून पूजा करायची कापूर जाळून. 21 दिवसाच्या आत तुम्हाला स्वप्न पडणार. जी कुलदैवत आहे, जी कुलदेवी आहे तुमच्या स्वप्नात येईल आणि नक्की सांगेल. असा बी काही वेळेला शुभ संकेत घडेल की एखादी व्यक्ती तुमच्या घराशेजारील, तुमच्या गावातील आई तुळजाभवानीला गेली असेल, आई मांढरच्या काळूबाईला गेली असेल, मल्हारी मार्तंडाच्या दर्शनाला कुठली व्यक्ती गावातली गेली असेल जेजुरीला, तो प्रसाद तुमच्याकडे घेऊन येईल. आणि ज्या वेळेला ती व्यक्ती जो प्रसाद घेऊन येईल ज्या देवाचा, ज्या देवीचा, तेच तुमचं कुलदैवत समजायचं. आणि त्या ठिकाणी बांधवांना आपण नक्की जायचं, नतमस्तक व्हायचं, आपल्या लहान मुलाबाळांना घेऊन जायचं. तो आधी टाक बनवून घ्यायचा आणि बांधवांनो टाक बनवून घेऊन सगळं आपल्या घरातले देव आहेत हे सगळ्यांना घ्यायचं आणि देव भेटीला जायचं. बांधवांनो त्या मंदिरात खणा नारळाची ओटी घ्यायची, देवभेट करायची, नतमस्तक व्हायचं नैवेद्य बिवेद दाखवून. आणि बांधवांनो येताना त्या ठिकाणी कुठंच मध्ये आहेत दुसरीकडे जायचं ना, आपल्या घरी यायचं. आणि बांधवांनो तेच तुमचं कुलदैवत, तेच तुमची कुलदेवी, जी स्वप्नात येईल, जी तुम्हाला मार्ग दाखवील, तीच तुमची कुलदेवी. पुढच्या पिढीला आपल्या सगळ्या मुलाबाळांना घेऊन जायचं. बघा वर्षातून एकदा तरी मूळ ठिकाणी नक्की जाते आणि नतमस्तक त्या ठिकाणी वा. तुमच्या घरातील लग्न झालं असेल, कोणाला मूलबाळ झाला असेल, गाडी घेतली असेल तर नक्की जायचं आपण. तो आशीर्वाद आपल्या पाठीशी नक्की राहतो. संपूर्ण कुळाचं रक्षण करते कुलदेवी आणि कुलदैवत. आणि एवढं बी करून बांधवांना जर माहीतच पडत नसेल कुलदैवत कोणचं आणि कुलदेवी कोणची, तर सगळ्यात सोपा उपाय मी आपल्याला सांगतोय, तो आमच्या पूर्वजाकडून आलेला उपाय. आणि तो उपाय म्हणजे बांधवांनो, ज्याने अखंड सृष्टी निर्माणच केली, देवी देवतांना निर्माण केलं, प्रत्येक जीवाला निर्माण केलं, ते म्हणजे बांधवांनो आदिनाथ भगवान शिवशंकर. आणि भगवान शिवशंकराचा अवतार या पृथ्वी तलावरील मृत्यू लोकातील कैलास पर्वत म्हणजेच जेजुरीचा खंडेराया. बांधवांनो जेजुरीच्या गडावरती नक्की जा आणि मल्हारी मार्तंडाला आपलं कुलदैवत माना आणि द्या उंच आकाशात भंडारा उधळून. मल्हारी मार्तंडाचा टाक तयार करा आपल्या घरी आणि देव भेटीला घेऊन जेजुरीला जा मुलाबाळासहित. उंच आकाशात भंडारा उधळून द्या, सगळी संकट भंडाऱ्याबरोबर निघून जातील. तुम्हाला कुलदैवतच माहित नाही ना, मग जेजुरीच्या खंडेरायाची सेवा चालू करा मनापासून अगदी, कारण त्यांनीच अखंड सृष्टीच निर्माण केली, देवदेवतांना निर्माण केले, तेच तुमचं कुलदैवत. तर बांधवांनो जेजुरीला गेल्यानंतर सेवा कशी करावी, तर बांधवांनो जेजुरीला गेल्यानंतर बघा पिवळं धोतर घ्यायचं, 1.25 मीटर पिवळं कापड घ्यायचं फेट्यासाठी, मल्हारी मार्तंडासाठी, बेलपत्र घ्यायचं, भंडारा घ्यायचा, 5 खोबऱ्याच्या वाट्या घ्यायच्या भंडाऱ्यासहित, दवणा घ्यायचा आणि पिवळ्या फुलांचा हार घ्यायचा. आणि मल्हारी मार्तंडाला आवडणारा नैवेद्य बांधवांनो बाजरीची भाकरी, छोट्या छोट्या रोडग बारक्या, वांग्याचं भरीत घ्यायचं, आणि बांधवांनो, नतमस्तक त्या ठिकाणी मल्हारी मार्तंडाच्या पायाशी व्हायचं. जीवनामध्ये आपण जीवन जगताना कुठेही असताना आपण देशाच्या कानाकोपऱ्यात मल्हारी मार्तंडाचा भंडारा जर आपल्या माथी असेल ना, तर कितीही संकट येऊ द्या, मल्हारी मार्तंड नक्की ती माघारी फिरवतील यात शंका नाही. आणि बांधवांनो, ज्या कुटुंबाला कुलदेवीच माहीत नाही त्यानं काय करावं? तर बांधवांनो, अखंड विश्वाची स्वामिनी म्हटलं जातं, अखंड विश्वाची माता म्हटलं जातं, अधिमाया शक्ती आई तुळजाभवानी. तर बांधवांनो, ज्याला कुलदेवी माहीत नसेल तर तुळजापूरला जा आणि आई तुळजाभवानीच्या पायाशी नतमस्तक त्या ठिकाणी व्हा आणि आई तुळजाभवानीची सेवा चालू करा. तीच तुमची कुलदेवी समजा इथून पुढं. आणि तुमच्या मुलाबाळांना त्या ठिकाणी घेऊन जा, देवीचा टाक आपल्या घरी बनवा, देवी भेटीसाठी नक्की त्या ठिकाणी जा. जाताना बांधवांनो, हार, वेणी, ओटीचं सामान, खंड नारळ, सौभाग्य अलंकार, नैवेद्य, देवीचा बनवलेला तो टाक देवी भेटीला नक्की घेऊन जा आणि त्या ठिकाणी नक्की नतमस्तक व्हा. आपल्या मुलाबाळांना घेऊन जायचं. आणि त्याच्यामुळे बांधवांनो, नवीन पुढच्या येणाऱ्या पिढीला आपलं कुलदैवत कोणचं, कुलदेवी कोणचं ते कळतं बघा मुलाबाळांना घेऊन गेल्यानंतर. आणि तुम्ही जोपर्यंत हयात आहे तोपर्यंत तुम्ही, तुमची मुलं, तुमची नातू त्या देवीला नक्की जातील आणि त्या ठिकाणी नतमस्तक होतील आणि संपूर्ण कुटुंबावरती कुलदेवीचा, कुलदेवताचा आशीर्वाद राहील. जीवन सार्थक बनलो. अखंड विश्व निर्माण करणारे देवी आणि देवता. नादी लागू नका. भगवंताची सेवा अगदी मना, फक्त भक्तीचा बुकेला हो. देव असो, देवता असो, फक्त भक्ती मनापासून पाहिजे, बाकी काय नाही पाहिजे. आणि आपल्या घरामध्ये बांधवांनो, नेहमी दैवताच्या पाया पडून, कुलदेवीच्या पाया पडून आपण बाहेर पडायचं बघा. कुठलेही काम असो, आपण ज्या ज्या क्षेत्रात असाल, शैक्षणिक क्षेत्रात, व्यावसायिक क्षेत्रात, शेतीत, कुठे बी असू द्या बघा, पाया पडून बाहेर पडायचं. आपलं रक्षण नेहमी देवी देवता आपले करतील बघा, हे कुलदैवत. तर बांधवांनो, सुंदर अशी ही माहिती जर आवडली असेल की कुलदेवता कोणची माहितीच नाही आम्हाला, तर बांधवांनो हा उपाय नक्की करा. हे दोन्ही उपाय बघा, जीवन आपलं सार्थक होईल. तर जे आपलं कुलदैवत आहे त्या नावानं आम्हाला कमेंट नक्की करा. जय हिंद, जय भारत.